मित्रांनो, राज्यामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये ऐन उन्हाळ्यात अवकाळी पाऊस बरसत आहे. पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. शेतीचं नुकसान झाल्याने बळीराजावरील कर्जाचा भार आणखी वाढला आहे. अशातच एका शेतकऱ्याचा हृदयद्रावक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. मित्रांनो, काय तो व्हिडिओ बघण्याकरता चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की अवकाळी पाऊस आल्याने कांद्याच्या शेतात संपूर्ण पाणी भरलं आहे. कांदा पूर्णतः भिजला आहे. पाऊस ओसरल्यावर कष्टाने वाढवलेल्या शेताची पाहणी करण्यासाठी शेतकरी तेथे पोहोचला तेव्हा आपलं शेत पाहून तो ढसाढसा रडू लागला. मोठमोठ्याने ओरडत या शेतकऱ्याने आक्रोश व्यक्त केला आहे. मित्रांनो, अवकाळी पडलेल्या पावसाने राज्यातील अनेक शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला आहे. मोठ्या मेहनतीने काळ्या मातीत घाम गाळून शेतकरी शेती करतो. संपूर्ण जगाचा जो पोशिंदा असतो, मात्र निसर्गच त्याची साथ देत नाही, त्यामुळे तो खचून जात आहे. अशा घटनांमुळे जास्त कर्जबाजारी होऊन शेतकरी आत्महत्येच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. मित्रांनो, सात दिवसांपूर्वी शेतकऱ्यांच्या भीषण परिस्थितीचा हा video Insta King M H forty two या इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला आहे. हा व्हिडिओ पाहून प्रत्येक शे व्यक्तीच्या डोळ्यात अश्रू दाटत आहेत. यावर नेटकरी देखील विविध प्रतिक्रिया देत आहेत. शेतकरी हा ज देशाचा आणि जगाचा पोशिंदा आहे आणि हे खूप वाईट झालं आहे, असे एकाने कमेंटमध्ये म्हटलं आहे. तर आणखी एका शेतकऱ्याने दुःख समजवणारा एकही नेता महाराष्ट्रामध्ये काय पूर्ण भारतामध्ये नाही, अशी खंत व्यक्त केली आहे. हे दुःख फक्त एक शेतकरी समजू शकतो. सोन्याचा घास तोंडात आलेला आहे तो गेला हा, अशी कमेंट्स एकाने केलेली आहे. तर एकाने हा निसर्ग आहे, त्याच्यापुढे कोणीच काही करू शकत नाही, अशी कमेंट या व्हिडिओवर केलेली आहे. मित्रांनो, आपले एक प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.